कुठे चालला तू? ए पिल्ली,
ए गुंगा, ए गुंगा, ए गुंगा, ए गुंगा.
कुठे चालली? बघ, त्याला पण मुलंच पाहिजे.
चला.
कुठे चाललात?
अगं घरात जरा पण थांबायला तयार नाही, मग तू चलच बाहेर, चल बाहेर.
<laughs> तू चालले ट्युशनला? काय खाल्लंस? हा, चिकू. अजून बस. अरे 8:30ला येणार तू, भूक लागेल. पैसे देऊ? काहीतरी घे आणि खा. देऊ? बोल लवकर. भूक नाही लागली? घरी काय खाल्लंस मग?
चल, मी चालले. ए गुंगा चल, गुंगा ये.
बरं ठीक आहे, चालेल. नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर मी आत्ताच कामावरून आले आणि आता 7:30 वाजलेले आहेत आणि वडापाव आणलेला आहे. ते नव्या बसले वडापाव खायला. खिडक्या पण बंद करून ठेवलेल्या आहेत. कुठे? हा, या लवकर. चला मग आता कामाला सुरुवात करूया. भाजी आणली, हार आणलेत. किचनचा पसारा, दुर्वाने भांडी घासून ठेवलेत. आता कामाला लागूया. चला, दुर्वाने आज भांडी घासले. आज काय स्कूलमधून लवकर आले, आता एक्झाम चालू आहेत ना दहावीवाल्यांच्या, तर स्कूलमधून लवकर आले त्यामुळे तिने आज बघा सगळी भांडी घासून ठेवलेली आहेत. आता मी घेते सगळं आवरून. चला, तर इकडे आई आणि शिवांश आले. चला बसा वडापाव खायला. शिवांश, तू वडापाव खाणार? तू वडापाव खाणार?
वडापाव खाणार.
अय्या, मंदिरात गेलेला तू, दत्ताच्या मंदिरात गेलेला. अगो अगो, आला बघ, आला बघ, तुझ्या मागे आला बघ.
थांब थांब.
चल ये वडापाव खायला. अरे वा, बसले बे कशी. या वडापाव खायला या या. कोण आहे? शिवांश, शिवांश. चला या, वडापाव आज आणलाय, बऱ्याच दिवसांनी आणलाय.
दत्ताच्या मंदिरात नेला ते पालखीमध्ये जाऊन बसला.
<laughs> तर घेते, अजून मला पूजा करायची बाप्पाची आणि काय काम आहे, जेवण आहे. चला आता वडापाव खाऊन घेते. दुर्वा गेले ट्युशनला, तिला सांगितलं तुला वडापाव हवे का, तर ती नाही बोली, ती बोली मी खाल्लंय. काय खाल्लं ग तुझ्याकडे?
चिकू.
ताईकडे गेलेली तर चिकू खाऊन तशीच गेली ती ट्युशनला. तर आता आम्ही खातो वडापाव. चहा ठेवते आता, आई आले ना, नाही तर मी या टायमाला चहा नाही घेत, कारण 8 वाजतात ना, तर 8 वाजता मी चहा नाही घेत. पण आता आई आले म्हणून मी थोडीशी ठेवते, दोघींना अर्धा अर्धा कप.
गुलाब बघ किती छान आहे.
चला या चहा प्यायला. शिवांश तुला पाहिजे चहा? चहा पाहिजे? नको, लहान मुलं चहा नाही पियत. चला या सगळ्यांनी चहा प्यायला, अजून कामं बाकी आहेत. इकडे आईला पण दिले चहा, पण आता चहा पिऊन निघेल, मग मी माझ्या कामांना सुरुवात करते. या. तर आता देवपूजा माझी झालेली आहे. तर आता पाणी येईल एकीकडे, 8:30 वाजले, एकीकडे मशीन लावले. तर आता मी सगळं आवरून घेते, त्याच्यानंतर मग जेवण बनवते.
आज काय बनवणार आहे?
आज बनवणार आहे फरसबीची भाजी फ्रायमध्ये, अजिबात पाणी नाही टाकणार आहे. तर आज मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते. चला मग तुम्हाला काय काय साहित्य ते सांगते. इथे घेतले फरसबी, एक बटाटा घेतला आहे, त्याच्यानंतर मीठ, गरम मसाला, लाल तिखट, हळद, राई आणि जिरं. तर आपलं पॅन गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी गरजेनुसार तेल टाकते. तर तेल तापलं आहे आपलं, तर त्याच्यामध्ये राई, जिरं, राई जिरं तडतडली का त्याच्यामध्ये हिंग टाकायचे. गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यानंतर ही बटाटी कापलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकायची. तेलामध्ये आपल्याला ही फ्राय करायचे.
बारीक गॅस करून त्याच्यावर झाकण ठेवून थोडी नरम होऊन द्यायचे. तर बघूया आता आपला बटाटा नरम झालाय का. हां, हे बघा आपला बटाटा चांगला नरम झालाय, फ्राय झालाय, थोडा लालसर पण झालेला आहे. तर त्याच्यामध्ये फरसबी टाकायचे, ती पण चांगली फ्राय करून घ्यायचे आणि तिला पण आपल्याला नरम अशी करायचे. तर त्याच्यावर परत झाकण ठेवून 5 मिनटं आपण त्याला शिजून देऊया.
बघा.
तर आता बघूया आपलं शिजलंय का. आता चवीनुसार मीठ चांगलं मिक्स करून परत त्याला झाकण लावून ठेवूया. तर चला आपण बघूया आपली फरसबी आणि हे बघा मस्त फ्राय झालेली आहे. आता त्याच्यामध्ये हळद आणि मसाला, गरजेनुसार मसाला टाका, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार. चांगली फ्राय झालेली आहे. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण नाही ठेवायचं आहे, हे असं शिजून द्यायचं आहे. तर आपली फरसबी आणि बटाटा चांगला मस्त फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आता लास्टला आपण गरम मसाला टाकायचा आहे, 1 चमचा छोटा, तो पण चांगला मिक्स करायचा. 2 मिनटं ठेवायचं आहे, मग आपली फरसबी तयार आहे. फरसबी फ्राय मसाला आपला तयार आहे. तर आपली फरसबी बटाटा भाजी रेडी झालेली आहे, बघू शकता. हे बघा. चला चला या सगळ्यांनी जेवायला. जेवण वाढलेलं आहे, सगळं झालेलं आहे. आता फक्त जेवायचं आहे, बाकी सगळी कामं झाली, जेवण झालं आहे. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.